साहेबांची नांदेडमध्ये जवळपास दोन लाखाच्या लीडनं ही सीट निघणार आहे. चारशे पारमध्ये हे सुद्धा एक सीट आहे. सन्माननीय प्रतापराव पाटील चिखलीकर साहेब गेल्या एक महिन्यापासून आपल्या मतदारसंघामध्ये, जिल्ह्यामध्ये फिरत आहेत. तर पाच वर्षामध्ये त्यांना सतत काम चांगले केलेले आहे, त्यामुळे जनता खुश आहे. त्या रेल्वेचा प्रश्न असो, कोविडच्या काळाचा प्रश्न असो, असे अनेक प्रश्न असो, आमचे लोकप्रिय खासदार प्रतापराव पाटील चिखलीकर साहेब यांच्या ज्या कामावर पाहून जनता खुश आहे आणि ही सीट शंभर टक्के की आज नांदेड शहरामध्ये दोन लाखाच्या लीडला समोर निवडून येणार आहे.
अशोक चव्हाण जेव्हा भाजपमध्ये प्रवेश केला त्यात काय बदल वाटतो?
अशोक चव्हाण साहेब आले, त्याच्यानं आणखीन भारतीय जनता पार्टीला कार्यकर्त्याला बळ मिळालं आणि त्यांचे सुद्धा कार्यकर्ते आले आणि नांदेड शहरात नव्हे तर मराठवाड्यामध्ये अशोक चव्हाणची एक साखळी चांगली आहे. त्या माध्यमातून अशोक चव्हाणचा भारतीय जनता पार्टीला निश्चित फायदा होणार आहे.
आज बीस तारीख को मोदी साहब नांदेड़ के लोकसभा के प्रचार के इसके लिए उनका आज जो भाषण हुआ, पूरे नांदेड़ जिले से लाखों की संख्या में सब कार्यकर्ते और जनता, विशेष करके सब नागरिक जो कल छब्बीस तारीख को मतदान करने वाले, वो सब प्रोत्साहित होके वो सब जनों का आज यहाँ पे भीड़ इतना इकट्ठा हुआ है। और मोदी साहब के जो भाषण के बाद अभी सब जनता में ऐसा है कि कम से कम प्रताप चिखलीकर साहब दो लाख से ज़्यादा अधिक मतदान से चुन के आएंगे। और ये माहौल देख के और सबके मोदी साहब का ऊपर प्रेम देख के और जो अयोध्या का राम मंदिर हुआ है उसका एक विषय है, तीन सौ सत्तर का विषय है और जो मुस्लिम महिलाओं के लिए तीन तलाक का जो ये किया है उन्होंने, वो सब देखते हुए इस बार चार सौ के पार हंड्रेड परसेंट होने वाला है और सब मिलके हम मोदी साहब के साथ है। जय श्री राम.
साहेबांचं अतिशय उत्तम आणि अतिशय सुंदर असं भाषण झालेलं आहे. या भाषणामध्ये त्यांनी सर्व ज्वलंत मुद्दे मांडलेले आहेत आणि देशाला जे स्वप्न आहे ते स्वप्न पूर्ण करण्यासाठी आम्ही एक भाजपचे कार्यकर्ते म्हणून, देशाचे सुज्ञ नागरिक म्हणून आम्ही त्यांच्या खंबीरपणे त्यांच्या पाठीशी उभे राहणार आहोत. आणि मोदींना पूर्ण समाजातून, त्यातल्या यात चिखलीकर साहेब यांना पूर्ण शहरातून, गावा खेडोपाड्यातून, सर्व ठिकाणाहून मोदीजींमुळे अतिशय उत्तम असा प्रतिसाद मिळत आहे आणि ते प्रचंड मताधिक्याने निवडून येतील हे आम्हाला गॅरंटी आहे.
जास्तीत जास्त लीड मिळतील.
अबकी बार चारसो पारचा नारा आहे त्यांचा.
आपकी बात चारशे पार हे खरं आहे, सत्य आहे. चारशे अकरा येतील, चारशे चार चारशे अकरा येतील.
नांदेड जिल्ह्यातील
अकरावर आपला आपला विश्वास बिलकुल चारशे अकरावर माझा ठाम विश्वास आहे.
आता या नांदेडमध्ये जे अशोक चव्हाण भाजपमध्ये प्रवेश केले त्यांच्यामुळे अजून काही त्यांचं.
हा, भाजपची ताकद वाढलेली आहे. त्यांच्या मागे असलेला जो वर्ग आहे त्यांना मानणारा अशोकराव चव्हाणला वर्ग मानना मानणारा वर्ग फार मोठा आहे, ते पण भाजपसोबत जुळलेला आहे.
दुपटीने वाढले.
त्यामुळं प्रताप पाटलाचा विजय हा निश्चित समजला जातो.
लोकसभा निवडणूक दोन हजार चोवीस येणाऱ्या सव्वीस तारखेला माननीय प्रताप पाटील चिखलीकर साहेब यांचं शंभर टक्के विजय तर निश्चितच आहे, कारण महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री माननीय अशोकरावजी चव्हाण साहेब यांच्या नेतृत्वाखाली येणारी लोकसभा निवडणूक माननीय प्रताप पाटील चिखलीकर चिखलीकर साहेब यांनी लढत आहेत आणि शंभर टक्के अबकी बार चारसो बार, फिर एक बार मोदी सरकार, हंड्रेड पर्सेंट विजय निश्चित आहे.
सामाजिक, राजनीतिक और सामान्य समाचारों के लिए देखते रहिए E J T V news live.